तुम्ही जर विद्यार्थी मित्रांनो भटक्या जमातीचे विद्यार्थी असाल, म्हणजे एन टी सी कॅटेगरीचे विद्यार्थी असाल, तर तुमच्यासाठी बहात्तर हजारचे एक Scholarship आली आहे, ते तुम्हाला सहा महिने भेटणार आहेत. त्याचप्रमाणे तुम्हाला सैनिक भरती पूर्व प्रशिक्षण दोन हजार पंचवीस सव्वीससाठी तुम्हाला मोफत प्रशिक्षण सुद्धा मिळणार आहे. तर ही योजना MAHAJYOTIने तुमच्यासाठी आणली आहे. तर तुम्ही या योजनेचा लाभ कसे घेऊ शकता, आपण याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण यामध्ये आपण पात्रता, त्याचप्रमाणे कोणते डॉक्युमेंट लागणार आहेत, त्याचप्रमाणे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने डॉक्युमेंट कसे करायचे आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर MAHAJYOTIमार्फत तेरा आठ दोन हजार पंचवीसला एक सुधारक परिपत्रक जाहीर झाले आहे. त्यामध्ये सांगितले आहे की त्यांनी भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजातील विद्यार्थ्यांसाठी लष्करातील सैनिक भरती पूर्व प्रशिक्षण दोन हजार पंचवीस सव्वीस साठी ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू झालेले आहे. त्याकरिता इच्छुक विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा असे त्यांनी विनंती अर्ज केला आहे. त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी जे तुम्हाला पात्रता लागणार आहे त्यामध्ये पहिल्या नंबरची पात्रता आहे की विद्यार्थी हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा किंवा असावी. त्यानंतर विद्यार्थी हा भटका जमाती क एन टी सी प्रवर्गातील असावा किंवा असावी. त्यानंतर विद्यार्थी नॉन क्रिमिलेयर उत्पन्न गटातील असावा किंवा असावी. त्यानंतर इयत्ता दहावी अभ्यासक्रम किमान साठ टक्के गुणासह उत्तीर्ण केलेला असावा किंवा असावी. त्यानंतर MAHAJYOTIच्या कोणत्याही योजनेचा कोणत्याही स्वरूपात लाभ घेतलेल्या विद्यार्थ्यांनी चालू योजनेसाठी पुन्हा अर्ज करू नये, त्यांचे अर्ज विचारात घेतले जाणार नाही. त्यानंतर विद्यार्थी हा अंतिम निवड छाननी परीक्षेद्वारे करण्यात येईल. त्यानंतर शेवटची जी तुमची पात्रता राहणार आहे, विद्यार्थी हा किमान सतरा वर्ष व कमाल एकोणीस वर्षापेक्षा जास्त असू नये, हे त्यांनी तुम्हाला पात्रता सांगितली आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी वैद्यकीय अर्हता सांगितली आहे. यामध्ये पुरुषाची उंची दिली आहे, कमीत कमी एकशे सत्तावन्न सेंटीमीटर असावा. त्यानंतर महिलांसाठी सुद्धा या ठिकाणी उंची दिली आहे, कमीत कमी एकशे बावन्न सेंटीमीटर महिलांची उंची असावी. या ठिकाणी पुरुषासाठी छाती सुद्धा सांगितली आहे, कमीत कमी सत्याहत्तर सेंटीमीटर व दीर्घश्वास घेतल्यानंतर ब्याऐंशी सेंटीमीटर केवळ पुरुषाकरिता हे त्यांनी सांगितले आहे. या ठिकाणी तुम्हाला प्रशिक्षणकरिता द्यायचे अनिवार्य वैद्यकीय मानके असे सांगितले आहे. त्यामध्ये बघा, उमेदवाराचे शरीर मजबूत आणि मानसिक आरोग्य हे चांगले असावे. त्यानंतर छातीचा विस्तार फुगल्यानंतर किमान पाच सेमी होणे गरजेचे आहे. त्यानंतर प्रत्येक कानाने सामान्य ऐकणे आणि दोन्ही डोळ्यामध्ये चांगली दुर्बीण दृष्टी असणे आवश्यक आहे. त्याला प्रत्येक डोळ्याने सहा बाय सहा अंतराचा दृष्टिकोन वाचता आला पाहिजे. सैन्य भरतीसाठी रंगदृष्टी चाचणी सी पी थ्री असावे असे त्यांनी सांगितले आहे. त्यानंतर नैसर्गिक निरोगी हिरडे आणि दात पुरेशा प्रमाणात असणे आवश्यक आहे, म्हणजे किमान चौदा दंतबिंदू असणे तुम्हाला आवश्यक आहे.
त्यानंतर हिरड्यांची विकृती, हायड्रोसेल आणि व्हेरिकोल किंवा मूळव्याध यासारखे रोग नसावे. त्यानंतर लाल आणि हिरव्या रंगांची ओळख तुम्हाला करता आली पाहिजे. या ठिकाणी महत्त्वाचा पॉईंट दिला की उपरोक्त सर्व कागदपत्राची छाननी व अनिवार्य मानकांची तपासणी करूनच प्रशिक्षणकरिता प्रवेश दिला जाईल याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. या ठिकाणी तुमचं सिलेक्शन कसे होणार आहे याची प्रक्रिया या ठिकाणी सांगितली आहे. तुम्हाला सर्वप्रथम MAHAJYOTIच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागेल. त्यानंतर विद्यार्थ्यांची मिलिटरी भरती परीक्षा पूर्व लेखी परीक्षाच्या धर्तीवर अभ्यासक्रमानुसार चाळणी परीक्षा घेण्यात येईल. त्यानंतर चाळणी परीक्षेत प्राप्त गुणानुसार मेरिटच्या आधारे पात्र विद्यार्थ्यांची निवड यादी MAHAJYOTIच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. त्यानंतर या ठिकाणी प्रशिक्षणाचे स्वरूप सुद्धा दिले आहे. यामध्ये बघा, विद्यार्थ्यांना मिलिटरी भरती परीक्षा पूर्वलेखी व शारीरिक परीक्षाचे सुधारित अभ्यासक्रमानुसार प्रशिक्षण देण्यात येईल. त्यानंतर सदर प्रशिक्षणाचा कालावधी हा सहा महिना असेल. त्याचप्रमाणे प्रशिक्षण अनिवासी स्वरूपाचे असेल. त्यानंतर प्रशिक्षण हे तुम्हाला ऑफलाईन स्वरूपाचे देण्यात येईल. त्याचप्रमाणे विद्यावेतन हे दहा हजार तुम्हाला प्रति महिना म्हणजे किमान पंच्याहत्तर टक्के उपस्थिती असल्यास तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला दहा हजार रुपये पर महिना भेटणार आहे. म्हणजे तुम्हाला जेव्हा तुमची अकॅडमी लागणार आहे तेव्हा तुम्हाला तुमची हजेरी पंच्याहत्तर टक्के असणे आवश्यक आहे. त्यानंतर या ठिकाणी आकस्मिक निधी तुम्हाला सांगितले आहे. यामध्ये तुम्हाला एक वेळी बारा हजार भेटणार आहे. म्हणजे तुमचा पहिला फंड जो येणार आहे अकॅडमी लागल्यानंतर तो तुम्हाला बावीस हजार हा तुमचा फंड राहणार आहे. या योजनेमध्ये तुम्हाला आरक्षण सुद्धा दिले आहे. समांतर आरक्षण हे पुढील प्रमाणे त्यांनी सांगितले आहे. अनाथासाठी हे एक टक्का जागा आरक्षित असेल. त्याचप्रमाणे महिलांसाठी तीस टक्के जागा हे आरक्षित असेल. या योजनेसाठी कोणते डॉक्युमेंट तुम्हाला आवश्यक लागणार आहे ते सुद्धा आपण बघून घेऊ. त्यामध्ये आधार कार्ड लागणार आहे तुम्हाला, जातीचे प्रमाणपत्र लागणार आहे, कास्ट सर्टिफिकेट, त्यानंतर रहिवासी दाखला लागणार आहे, डोमिसिल सर्टिफिकेट, त्यानंतर वेज नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र लागणार आहे, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट, त्यानंतर दहावीची गुणपत्रिका सुद्धा तुम्हाला लागणार आहे. जर तुम्ही अनाथ विद्यार्थी असाल तर तुम्हाला अनाथ असल्यास दाखला तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे अर्ज कसा करावा. अर्ज करण्यासाठी तुम्हाला या वेबसाईटवर जायचं आहे. त्या वेबसाईटवर जाऊन नोटीस बोर्डमधील भटक्या जमाती क वर्गातील धनगर समाजातील विद्यार्थ्यांसाठी लष्करी सैनिक भरती परीक्षा पूर्व प्रशिक्षण दोन हजार पंचवीस सव्वीस करिता त्या अर्जावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता. त्याचप्रमाणे त्यांनी सांगितले की अर्जासोबत तपशील नमूद सर्व कागदपत्रे स्वाक्षरी करून स्पष्ट दिसेल असे स्कॅन करावे. त्यासाठी आपण स्पेशल व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकणार आहे नोकरी महाराष्ट्रावर. भटक्या जमाती क वर्गातील धनगर समाजातील विद्यार्थ्यांसाठी लष्करी सैनिक भरती परीक्षा पूर्व प्रशिक्षण दोन हजार पंचवीस सव्वीस करिता ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा यावर आपण आपल्या नोकरी महाराष्ट्र चॅनलवर व्हिडिओ टाकणार आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तर याचे काही अटी शर्ती सुद्धा बघून घेऊ की याची लास्ट डेट काय असणार आहे, कोण फॉर्म भरू शकणार आहे, ते संपूर्ण माहिती आपण समोर बघू. चला बघूया.
त्या ठिकाणी बघा अटी आणि शर्ती दिल्या आहे. त्यामध्ये बघा अर्ज करण्याचे अंतिम दिनांक हे एकतीस आठ दोन हजार पंचवीस पर्यंत राहील. लक्षात ठेवा की तुमची शेवटची तारीख जी राहणार आहे ते एकतीस आठ दोन हजार पंचवीस पर्यंत राहणार आहे. त्याचप्रमाणे पोस्टाने किंवा ईमेलद्वारे प्राप्त अर्जाचा विचार घेतला जाणार नाही. तुम्हाला अर्ज ह्या ऑनलाईन पद्धतीनेच करावा लागेल. त्यानंतर जाहिरात रद्द करणे, मुदतवाढ देणे, अर्ज नाकारणे व स्वीकारणे याबाबत सर्व अधिकार हे व्यवस्थापित संचालक MAHAJYOTIकडे राहील. त्याचप्रमाणे प्रशिक्षणकरिता निवड झालेले विद्यार्थी ज्या दिनांकात संस्थेत प्रशिक्षणकरिता रुजू होतील त्या दिनांकापासून त्यांना MAHAJYOTIच्या धोरणानुसार विद्यावेतन लागू होतील. तथापि प्रशिक्षणात पंच्याहत्तर टक्के उपस्थिती असणे आवश्यक आहे तुम्हाला, असं त्यांनी सांगितले आहे. त्यानंतर कोणत्याही माध्यमातून व अंतिम निवड प्रक्रियेच्या तसेच प्रशिक्षणाच्या कोणत्याही टप्प्यावर उमेदवारांनी सादर केलेली माहिती चुकीची, दोषपूर्ण व दिशाभूल करणारी असल्यास किंवा यापूर्वी सदर योजनेचा लाभ घेतल्यास आढळल्यास तसेच महाराष्ट्र राज्य शासनाच्या सारथी याकडून योजनेचा लाभ घेतला असल्यास त्यांची निवड हे रद्द करण्यात येईल. त्याचप्रमाणे MAHAJYOTIने या परिपत्रकामध्ये सांगितले की MAHAJYOTIच्या इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेतला असल्यास विद्यार्थी हा प्रशिक्षणास अपात्र ठरेल. त्याचप्रमाणे त्यांनी समोर सांगितले की नमूद निकषांची पूर्तता न करणाऱ्या, अपूर्ण अर्ज सादर करणाऱ्या किंवा अर्जासोबत कागदपत्रे न सादर करणाऱ्या विद्यार्थ्यांचा अर्ज बाद करण्यात येईल. त्यानंतर त्यांनी सांगितले की विद्यार्थ्यांचे बँक खाते हे आधार कार्ड क्रमाशी संलग्न बंधनकारक आवश्यक आहे. तुमचं बँक खाते आधार कार्ड सोबत लिंक असणे आवश्यक आहे. त्यानंतर अर्ज भरताना कोणत्याही प्रकारची अडचणी आल्यास केवळ MAHAJYOTIच्या कॉल सेंटरवर संपर्क करावा. या ठिकाणी तुम्हाला संपर्क करण्यासाठी नंबर सुद्धा दिला आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला जर मेल करायचा असेल तर या ठिकाणी ईमेल I D दिलेली आहे, तुम्ही या ठिकाणी मेल करू शकता. तर मित्रांनो, या योजनेमार्फत तुम्हाला बहात्तर हजाराची Scholarship भेटू शकते. म्हणजे भटक्या जमाती क वर्गातील धनगर समाजातील विद्यार्थ्यांसाठी लष्करी सैनिक भरती पूर्व प्रशिक्षण दोन हजार पंचवीस साठी तुम्हाला बहात्तर हजार रुपये Scholarship मिळणार आहे. या योजनेसाठी आपण संपूर्ण माहिती बघितली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपला व्हिडिओ नक्कीच लाईक करा. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत की यासाठी आपण ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा. तर ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र, जय शिवराय.